Rajhansi Mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
आपल्या पृथ्वीची निर्मिती झाली सुमारे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी. जन्मापासून आजपर्यंत तिच्या प्रकृतीत सततचे बदल चालूच आहेत. तिच्या अंतरंगात चाललेल्या प्रचंड घडामोडीचा आणि त्यामुळे तिच्या प्राकृतिक घटकांमध्ये आणि बाह्य रूपामध्ये होणाऱ्या बदलांचा शोध अन वेध घेणं ही कधीही न संपणारी गोष्ट. कोट्यवधी वर्षांपासून सुरू असलेल्या या बदलांना कारणीभूत असलेल्या प्रचंड उलथापालथीची शास्त्रीय माहिती वाचकाला रंजक आणि सुबोध पद्धतीने स्पष्ट करून सांगणारे पुस्तक म्हणजे शोध बदलत्या पृथ्वीचा. Suneet Potnis यांनी लिहिलेल्या शोध बदलत्या पृथ्वीचा या पुस्तकाची ओळख आज आपण करून घेणार आहोत. Rajhansi Mohor पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी मोहिनी मेढेकर मनापासून स्वागत करते. Rajhans प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असं या पॉडकास्टचं स्वरूप आहे. शोध बदलत्या पृथ्वीचा या पुस्तकाचे लेखक Suneet Potnis आपल्यासोबत आहेत. Rajhansi Mohor पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
Suneet Potnis यांची ओळख करून द्यायची झाल्यास ते इलेक्ट्रिकल इंजिनियर असून वृत्तपत्र निर्मिती, तंत्रज्ञ आणि सल्लागार म्हणून त्यांनी 40 वर्ष काम पाहिलं आहे. शिवाय लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, पुण्यनगरी दैनिकांमध्ये विविध सदरांतून लेखनही केलं आहे. बखर संस्थानांची आणि जे आले ते रमले ही त्यांची 2 पुस्तकं Rajhans प्रकाशनातर्फे प्रसिद्ध झाली आहेत. सर, मला वाटतं आता आपण आपल्या संवादाला सुरुवात करूयात. सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला आहे की 40 वर्ष वृत्तपत्र निर्मिती सल्लागार म्हणून काम, शिवाय युरोप, मध्यपूर्वेतील देश आणि भारतीय मध्ययुगीन इतिहासाचा अभ्यास, ते शोध बदलत्या पृथ्वीचा, एवढं असं हे कॉम्बिनेशन तुम्हाला कसं साधता आलं?
पूर्वी म्हणजे सुमारे 40 वर्षापूर्वी मी वर्तमानपत्र छपाईची मशिनरी आयात होत होती, ती जुळणी करण्यासाठी, उभारणी करण्यासाठी भारतभर आणि अनेक देशांमध्ये भ्रमण केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी जायचो तर तिथले जे भौगोलिक वैशिष्ट्ये किंवा ऐतिहासिक काही संदर्भ असेल तर कुणीतरी माझ्याशी ते बोलायचं त्या बाबतीत, आणि त्याबद्दल मला प्रचंड कुतूहल वाटायचं. पुढे पुढे असं झालं की मला ती सवयच लागली की कुठे गेलो की माझं काम झाल्यावर 2 दिवस राहून बाकीची माहिती तिथली घेण्याची, आणि पुढे पुढे त्या कुतूहलापोटी मी ते लिहून पण ठेवत आलो बऱ्याचशा गोष्टी.
पण मी ही गोष्ट आहे जवळजवळ 40 ते 45 वर्षापूर्वीची. तर तेव्हा मी काही कुठेही पुस्तक लिहिलं नाही किंवा माझ्या मनात विचारही नव्हता की काही लिहावं किंवा वर्तमानपत्रात लिहावं. पण पुढे असं झालं की साधारणतः 2011 सालची गोष्ट आहे. 2011 साली लोकसत्तामध्ये कुतूहल नावाचं मराठी विज्ञान परिषदेचं एक सदर आहे. ते विज्ञान विषयक गोष्टींबद्दलच आहे ते. तर तिथल्या मराठी विज्ञान परिषदेने मला विचारले की तुम्ही मुद्रणशास्त्राबद्दल काही लिहाल का याच्यात? तर मी साधारणतः 20 ते 25 लेख छोटे छोटे तिथे लिहिले. तर ते लेख तिथल्या संपादकांना इतके आवडले की त्यांनी मला सांगितले की बा तुम्ही काही वर्षभर एक सदर चालू शकाल का ऐतिहासिक गोष्टीबद्दल? तर मी त्यावेळेला काय झालं होतं की त्याच्या आधी 4-5 महिनेच मी नेमकं इस्रायलचा दौरा करून आलो होतो. इस्रायलचा दौरा म्हणजे मी आपली जशी काशी यात्रा असते तसं ख्रिश्चन लोकांचं होली लँड टूर नावाचं एक टूर असते. म्हणजे जीसस क्राईस्ट जिथे जिथे जे जे झालं ते सगळ्या ठिकाणांना भेटी द्यायच्या. तर मी त्यांच्याबरोबर एक कुतूहलापोटी जाऊन आलो होतो. आणि हे मी विज्ञान परिषदेत पहिले लेख लिहिले लोकसत्तेमध्ये, तर तो नोव्हेंबर महिना होता आणि जवळच 25 डिसेंबर म्हणजे ख्रिसमसचा दिवस होता. तर मी लोकसत्ताच्या संपादकांना विचारलं की येशू ख्रिस्ताच्या जन्मस्थळाबद्दल मी काही लेख वगैरे लिहू का याच्यात? तर अर्धा पान लेख त्या विषयावरचा, बेथलेहम या गावाबद्दलचा आणि त्या स्थळाबद्दलचा लोकसत्तेत छापून आला आणि तो अनेक ख्रिश्चन लोकांनी सुद्धा त्याला मोठा प्रतिसाद दिला. ते बघून मला लोकसत्ताचे संपादक म्हणाले, तुम्ही काहीतरी ऐतिहासिक विषयावर एक वर्षभर सदर चालवाल का? तर मी त्या वर्षाचे एक सदर जे चालवलं त्याच्यात 270 लेख ऐतिहासिक घटनांबद्दल लिहिले.
बापरे!
मग त्यांना ते इतकं आवडले की पुढे आणखी 4 वर्षे पुढची मला दरवर्षी त्यांनी सदर देत गेले. मग पुढे त्याचं Rajhans प्रकाशननी मला विचारले की याचं पुस्तक काढायचं का? तर त्याच्यातले पुस्तक माझे 2 त्यांनी काढली. अशा तऱ्हेने माझा लेखन प्रवास सुरू झाला.
म्हणजे कामानिमित्त सर तुम्ही जिथे जिथे जात होतात तिथे तिथे तुम्ही तुमच्या मनाने सगळं टिपकागदासारखं टिपून घेतलं, त्याच्या तुम्ही नोंदी ठेवल्या आणि याचं निश्चितच पुस्तक वाचताना जाणवतंय की तुम्ही एक म्हणजे जरी तुम्ही वृत्तपत्र निर्मिती तंत्रज्ञ आणि सल्लागार म्हणून काम पाहत असाल तरी एक उत्तम लेखक तुमच्यात दडलेला होता.
हो हो हो. नोंदी ठेवल्या. हो हो हो. काही झालं तरी शेवटी मी सायन्स आणि इंजिनिअरिंगचा स्टुडंट, त्यामुळे माझ्या लेखनामध्ये काही लालित्य किंवा फार मोठे शब्द, अवघड शब्द असे नव्हते आणि विज्ञान विषयक लेखांना सोप्या सुटसुटीत भाषेत लिहिणं आवश्यक असते.
बरोबर.
माझ्या असं अलीकडे लक्षात आलं की विज्ञान विषयक पुस्तकं जे आहेत त्याच्यातलं खगोलशास्त्रावर आहे, नंतर इतर प्राणीशास्त्रावर आहे, इतर शास्त्रांवर आहे, पण भूगर्भशास्त्र म्हणजे जिओलॉजी, ज्याला मराठीमध्ये हल्ली भूविज्ञानशास्त्र म्हणतात, त्याच्याबद्दलचं पुस्तक नाहीये. आणि गंमत अशी झाली की काही वेळा काय होतं की आपण एखाद्या ठिकाणाशी संबंध येतो किंवा एखाद्या व्यक्तीशी संबंध येतो आणि त्याच्याबद्दल काहीतरी आपल्याला एखादं अशी माहिती कळते की आपण थक्क होतो की त्या अरे आपल्याला हे माहीत कसं नाही. तर तसं मी पूर्वी याला त्रिवेंद्रमला एका वर्तमानपत्राच्या मशीनचं फिटिंगसाठी गेलो होतो आणि तिथून कन्याकुमारी साधारणतः एक आहे 80-90 किलोमीटर. तर वर्तमानपत्राची टॅक्सी रोज जायची तिथे. तर मी मनात आले की तिथे जाऊन मी कन्याकुमारीला चक्कर मारून यायचो. तर त्यावेळेला त्या विवेकानंद स्मारकाच्या शेजारी एक खडक आहे, तर तो खडकावर आता अलीकडे त्याच्यावर एक पुतळा बांधलेला आहे मोठा. तर त्याच्याविषयी मला अलीकडे असं कळलं की पूर्वी पृथ्वीवर पृथ्वीची निर्मिती झाल्यानंतर प्रथम पहिल्यांदा एकच जमीन होती, म्हणजे अखंड एकच खंड होता. तर त्याचे पुढे दोन झाले तुकडे पडून आणि आपल्याकडचा जो भाग आहे दक्षिण America, South Africa, Bharat, Australia वगैरे हे सगळे एकमेकाला जोडलेले होते. आणि त्या खंडाचं नाव होतं त्यावेळेला गोंडवाना असं नाव ठेवलेलं, गोंडवाना खंड. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विवेकानंद स्मारकाच्या शेजारी जो छोटासा खडक आहे तो खडक हा त्याचा मध्यबिंदू होता त्या खंडाचा. हे मला कळल्यावर मी अगदी थक्क झालो सगळं ऐकून. म्हटलं आपण तर तिथे नेहमी जातच होतो. तसंच माझं बंगलोरला लालबाग म्हणून एक बाग आहे, त्याच्या मागच्या बाजूला एक असं मोठी टेकडी आहे, खडक आहे तिथं, खडकाळ टेकडी. तर त्याच्या बाबतीत ते असंच मला ऐकू आलं की मला आश्चर्य वाटलं आणि मी त्या त्या विषयाबद्दल आणि खगोलशास्त्राबद्दल, या भूगर्भशास्त्राबद्दल बरंचसं वाचन करत सुटलो. एक नादच लागला मला ते त्याच्याविषयीची माहिती मिळवायचा. आणि त्याच्यातून हे आताच जे पुस्तक आहे ते त्याच्या सुचलं ते त्याचं द्यावं.
आणि त्याविषयी एक सुंदर दंतकथेची चौकट सुद्धा पुस्तकामध्ये आहे. आता आपण पुढे जाऊया. पृथ्वीविषयी एक खूप छान प्रकरण पुस्तकात आहे, ब्लू प्लॅनेट विषयी. तर त्यात कृत्रिम सूर्याविषयी एक रंजक चौकट आहे. शिवाय पृथ्वीच्या परिवलनाविषयी ही माहिती आहे. तर हा परिवलनाचा वेग जर वाढला तर काय होऊ शकेल भविष्यात?
परिवलन म्हणजे पृथ्वीचं स्वतःभोवती फिरणं. आता हे फिरणं 24 तासात एक तो पूर्ण फेरा होतो पृथ्वीचा, हे आपल्याला सगळ्यांना माहिती.
बरोबर.
तर अलीकडे असं झालेलं आहे, काही वर्षांपासून असं लक्षात आलं शास्त्रज्ञांच्या की पृथ्वीचा स्वतःभोवती फिरण्याचा वेग म्हणजे परिवलनाचा वेग हा वाढतोय. त्या वाढण्यामुळे काय होतंय की 24 तासाच्या ऐवजी थोडंसं अलीकडेच ते एक पूर्ण फेरा होतोय पृथ्वीचा. तो फेरा होतोय सध्या काही मिली सेकंदांनी फक्त, म्हणजे 24 तासापैकी एक अर्धा पाव सेकंद फक्त तो अलीकडे आलेला आहे वेग वाढल्यामुळे. पण हे जर आपण काही सेकंदामध्ये गेलो, हा जो फरक आहे तर तो काही सेकंद अलीकडे आला, म्हणजे 24 तासापेक्षा समजा एक 5 सेकंद अलीकडे आला तर बरेच मोठे उत्पात होतील तिथे. सगळ्यात मोठा उत्पात म्हणजे विषुववृत्तीय प्रदेश आणि देश आहेत, तर महासागरांचं पाणी वाढल्यामुळे, पातळी वाढल्यामुळे ते बुडतील सगळे. हे एक महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे आपले जे ऋतू आहेत त्या ऋतूंचं जे वेळापत्रक आहे ते सुद्धा बदलेल सध्या जे आहे ते. नंतर GPS, नंतर संगणक वगैरे यांच्या सुद्धा कार्यप्रणालीमध्ये मोठा फरक पडणार आहे, त्याच्यात दोष निर्माण होतील, असा एक बराच फरक त्याच्यात पडणार आहे पृथ्वीच्या फिरण्यामुळे.
सर, जगभरात भूकंप, ज्वालामुखी, भूस्खलन अशा बातम्या आपण नेहमी वाचतो आणि त्यामध्ये साधारण मनुष्यहानी किती झाली आहे याबाबतच बातम्या असतात. पण त्यामागचं वैज्ञानिक विश्लेषण जाणून घेण्यात आपल्याला रस नसतो. तर ही जी उदासीनता आहे, हे बदलण्यासाठी आपल्याला काय करता येईल?
एकूणच मी बघितलं, विज्ञान विषयक पुस्तकं वाचण्याच्या बाबतीत वाचकांचे उदासीन आहेत. तर ही उदासीनता कमी करण्यासाठी आणि वाचकांनी विज्ञानविषयक पुस्तकं वाचावी त्याच्यातलं हे, त्याच्यासाठी इंग्लिश पुस्तकं जशी असतात तसं उत्तम कागदावर सगळी छायाचित्र पूर्ण रंगीत आणि अगदी छानपैकी प्रेझेंटेशन करून केलेली पुस्तकं काढावीत असं माझं मत आहे. त्यामुळे लोकांच्याकडे त्याच्याकडे बघण्याचं आणि हे आकर्षण निर्माण होईल आणि ते वाचतील तरी ते. अर्थात याच्यामुळे काय होणार आहे की इतक्या महागड पुस्तकाच्या वाचकांच्या आवाक्याबाहेर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सरकारने त्याच्यावर काहीतरी सबसिडीची योजना काढणं वगैरे काहीतरी करावं असं मला वाटतं. दुसरं असं आहे, आणखी मला असं वाटतं की हल्ली गावोगावी साहित्य मंडळ आहेत, काव्य मंडळ आहेत, त्यांच्यासारखी विज्ञान मंडळ जर काढली तर त्या लोकांमध्ये तो प्रचार होईल या साहित्याचा.
अगदी बरोबर आहे. सर, या पुस्तकाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्या वैज्ञानिक घटनांविषयी पूर्वापार चालत आलेल्या दंतकथा, म्हणजे ते पुस्तक वाचताना असं कुठेही कंटाळवाणं किंवा असं खूप अवघड भाषेत लिहिलंय, खूप तांत्रिक किंवा अशा टेक्नॉलॉजिकल टर्म्स वापरल्यात असं जाणवत नाही. शिवाय एक त्या चौकटींमुळे ते पुस्तक रंजक झालंय. तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
काय झालं की एकंदर आता मी बोलल्याप्रमाणे विज्ञानविषयक पुस्तकं लोक वाचतच नाही. म्हणजे शाळा कॉलेजमध्ये ते विषय आपण शिकतो ते परीक्षा पास होण्यासाठी असतात, त्याच्यानंतर आपला काही संबंधच राहत नाही. तर हे माझं असं लक्षात आलं की आपण काहीतरी ह्याच्याशी हे लिहायचं झालं असं पुस्तक तर काहीतरी रंजक टाकायला पाहिजे, म्हणून मी त्या दंतकथा सुरुवात केली त्याच्यात टाकायला. आणि ते माझ्या असं लक्षात आलं की ते फारच छान म्हणजे चांगलं हे झालं, त्याच्यामुळे लोकांना ते कडू डोस केलं किंवा तिखट जेवण जेवल्यानंतर स्वीट डिश खावी, त्याची स्वीट डिश म्हणून मी ते हे दिलेले त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ते दंतकथा टाकले त्याच्यात. आणि गंमत अशी की आता हे पुस्तक म्हणजे मला असं वाटतं की अलीकडे बऱ्याच शास्त्रज्ञांनी, जयंती नारळीकरांनी वगैरे विज्ञान कथा वरची पुस्तकं बरीच आता निघालेली आहेत.
बरोबर.
पण हे मी ते लिहिलेलं पुस्तक आहे याच्यामध्ये काही काही गोष्टींचे इतकं जास्ती डिटेलमध्ये वर्णन आहे की त्या त्या कथाच झालेल्या आहेत, पण त्या सत्यकथा आहेत. म्हणजे उदाहरणार्थ इटालीमधल्या पॉम्पेई इथलं ज्वालामुखीचा उद्रेक फार एकदम विस्मरणीय आहे, त्याच्यावर सिनेमे पण निघालेले आहेत हॉलिवूडमध्ये. तर त्याच्याबद्दल मी खूप बरंच वर्णन केलेलं आहे. ते वर्णन वगैरे त्याच्यामुळे काय होईल की हे पुस्तक हे विज्ञान सत्यकथा म्हणून सुद्धा एक माझ्या डोक्यात आलं की विज्ञान सत्यकथा, नुसतं विज्ञान कथा असतात त्या काल्पनिक असतात, पण हे सत्यकथा मी टाकलेल्या आहेत.
बरोबर.
आणि त्याच्या जोडीला दंतकथा टाकल्यामुळे काय होतंय की लोकांना ते वाचावंसं वाटतं ते.
खरंय. सर, आपण जे बोललो त्यालाच जोडून माझा पुढचा प्रश्न आहे की भूगर्भातील घडामोडींचं शास्त्रीय पद्धतीने विश्लेषण करणं हे काही सोपं काम नाहीये आणि ते परत साध्या सोप्या ओघवत्या शैलीत लिहायचंय. तर तुम्हाला अनेक संदर्भ ग्रंथांचा अभ्यास करायला लागला असेल, तर हे तुम्हाला कसं कसं साधता आलं की साध्या सोप्या भाषेत समजून सांगायचंय वाचकाला?
हो. मी ह्याच्यात एक मुख्य अडचण मला अशी आली की शास्त्रीय जे शब्द आहेत ते सगळे मी इंग्लिश पुस्तकांवरून वगैरे आणि गुगलवरून ते घेतलेले. तर सगळीकडे मराठीमध्ये पारिभाषिक शब्द कसे मिळवायचे हा मला एक मोठा प्रॉब्लेम होता. तर मराठी विज्ञान परिषदेने मला या बाबतीत बरीच मदत केलेली आहे. मराठी पारिभाषिक शब्द, नंतर फोटो जे मी छापलेले त्याच्यामध्ये त्याच्याबद्दलच परवानगी मिळवणं, ज्यांनी फोटो टाकले त्याच्याकडून, ते मला करावं लागलं ते सगळं.
साधारण हे पुस्तक लिहायला तुम्हाला किती कालावधी लागला की अभ्यास, संदर्भ ग्रंथ, त्यानंतर ते पुन्हा लेखन, पुनर्लेखन अशी प्रक्रिया ही कशी झाली?
साधारणतः एक वर्षाचा कालावधी मला ते सगळे फोटो जमवायला, नंतर लेखन करायला, विषय कसे आहेत ते सगळं जोडायला, असं मला एक वर्ष लागलं जवळजवळ. आणि बरीच पुस्तकं मी भूगर्भशास्त्राचे जे विद्यार्थी आहेत त्याच्याकडून मी IIT सारखे विद्यार्थ्यांकडून मोठमोठी पुस्तकं घेऊन ती रिफर केलेली आहे त्याच्यामध्ये.
सर, आता तुमच्या आगामी लेखन प्रकल्पाविषयी काय सांगाल आम्हाला? म्हणजे तुमच्याकडून आम्हाला कुठले नवीन विषयावरचं आता पुस्तक वाचायला मिळेल?
माझ्या मनात दोन पुस्तकं माझ्या मनात आहेत विचार. एक तर गेल्या शतकामध्ये सर्व जगामध्ये प्रचंड उलथापालथ झालेली आहे, म्हणजे दोन महायुद्ध आणि इतर काही राजकीय गोष्टी सोव्हिएत युनियन सारख्या. तर गेल्या 125 वर्षामध्ये पृथ्वीवर बरेचसे देश नवीन नवीन तयार झाले देश, आणि बरेचसे देश अस्त पण झाले. तर नवराष्ट्रांचा उदय अस्त असा विषयावर एक पुस्तक लिहावं असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला अलीकडे असं जाणवायला लागलेलं आहे की मगाशी मी बोलल्याप्रमाणे हे विज्ञान कथा जे प्रकार आहे तर त्याच्याऐवजी विज्ञान सत्यकथा नावाचं जगात जे झालेल्या एकदम थरारक गोष्टी आहेत भूकंप, ज्वालामुखी, सुनामी, तर यांच्याबद्दलचं नीट वर्णन, जास्ती चांगले फोटो, असं एक पुस्तक काढावं आणि त्याला जोडून पाहिजे तर दंतकथाही टाकाव्या. म्हणजे विज्ञान, दंतकथा, सत्यकथा असं काहीतरी एक त्याचं स्वरूप ते आलं तर ते एक नवीनच प्रकार होऊन जाईल असं मला वाटतं ते. अर्थात हे सगळं माझ्या तब्येतीवर अवलंबून आहे. तर तब्येतीमुळे मला जमेल की नाही सांगता येत नाही.
मला वाटतं की सर हे दोन्ही विषय खूप रंजक आहेत आणि नक्कीच या पुस्तकांची आम्ही वाट पाहतोय आणि ते आम्हाला लवकरात लवकर मिळोत अशी इच्छा व्यक्त करते.
हो.
शोध बदलत्या पृथ्वीचा या पुस्तकाची लिंक आम्ही एपिसोडच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हे पुस्तक घरपोच मागवू शकता. हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा. Rajhansi Mohor हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह Rajhans प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. Rajhansi Mohor ही Rajhans प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची 2025ची प्रस्तुती आहे.